ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. Chikurde येथे बिबट्याच्या हल्ल्यात 6 महिन्याचे कालवड ठार. वारणा पट्ट्यात बिबट्याचा वावर वाढला, वन विभागाचे सावधानतेचे आवाहन. चिकुर्डे तालुका वाळवा येथील बापू नाईक यांच्या शिरीचा मळ्यातील शेतातील जनावरांच्या शेडमधील कालवाडावर बिबट्याने हल्ला केल्याचे निदर्शनास आले. आज मंगळवारी सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. यामध्ये कालवडीचा पोटाचा व गळ्याचा भाग बिबट्याने खाऊन टाकला आहे. सदर शेडमध्ये इतरही जनावरे आहेत. बिबट्याच्या वेळोवेळी होणाऱ्या या हल्ल्यामुळे झालेले आर्थिक नुकसान वन विभागाने द्यावे आणि बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी चिकुर्डे नागरिकातून होत आहे. यापूर्वी ग्रामस्थांनी वेळोवेळी वन विभागाला निवेदन दिले आहेत. सध्या मागील 4-5 महिन्यांपासून चिकुर्डे गावातील शेतकऱ्यांना बिबट्याचा त्रास होत आहे. यामुळे शेतामध्ये काम करण्यात शेतमजूर सुद्धा भेटत नाहीत. वैरण काढायला जाताना सुद्धा भीतीचे वातावरण झाले आहे. त्यासाठी लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे. वन विभागाने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले आहे.
त्याच्या हल्ल्यात आपली कालवड एक वर्षाची मृत्युमुखी पडली. या वन विभागानं जरा बिबट्यांच्या ह्याच्यावर प्रतिबंध करावा. आज ही जनावरांच्या बेतलंय, उद्याही माणसांच्या येऊन ठेपाय नको, यासाठी वन विभागानं वेळीच काळजी घेतली पाहिजे. आज गावाच्या पाक नजीक बिबट्या आला, उद्या गावातनं फिरेल. मग आता जसं जनावर श्वान म्हणून कुत्रा म्हणून पाळते तसं बिबट्या म्हणून पाळावा काय, तिची शासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही माणसांच्यावर सुद्धा हल्ला करायला मागं पुढे बघणार नाही.
नमस्कार, मी प्रताप पाटील. खरं वास्तविक गेल्या अनेक वर्षापासून चिकुर्डे आणि या चिकुर्डे परिसरात फार मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर दिसून येत आहे आणि खऱ्या अर्थानं रानात रात्री अपरात्री शेतकरी वर्ग काम करायला जाण्याला या बिबट्याच्या भीतीनं भेट असून रानात मजूरसुद्धा काम करायला याला भेट आहेत.